अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता खूप साऱ्या बऱ्याचशा सेवा आपल्या पितृपक्षामध्ये करावयाच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला हा जो काही आपल्या घराला लागलेला जो पितृदोष असतो तर तो दूर करण्यासाठी त्याचे जे काही आपल्या दोष, आपल्या जीवनात जे दोष लागलेले आहेत तर ते हळूहळूशी त्याचे प्रभाव कमी व्हावा यासाठी छान अशा एकदम साध्या आणि सोप्या मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये खूप शिक्षण झालेला मुलगा किंवा मुलगी असते, पण त्यांना योग्य ती नोकरी मिळत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, जी नोकरी हवी ती मिळत नाही. बरं, हवीच जाऊ द्या, पण ज्या नोकरीमध्ये त्यांनी नोकरी त्यांना मिळणार आहे पण तीसुद्धा त्यांच्या हातून जाते. किंवा ज्यावेळेस मुलगा किंवा मुलगी लग्नायोग्य झालेली असते तर त्यांचे लवकर लग्न न जमणे, लग्नामध्ये विवाहामध्ये अडथळे येणे आणि कशीबशी जरी विवाह झाला त्यांचा तरी पण संतानप्राप्तीसाठी खूप सारे अडथळे निर्माण येतात. अशा बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. काहीतरी काम करायला घेतलं की ते काम अर्धवट राहतं किंवा त्या कामामध्ये काहीतरी अडथळा निर्माण होतो, तो ते काम बंद करावं लागतं. अशा बऱ्याचशा अडचणीला सामोरं जावं लागतं. मग हे कशामुळं होतं तर हे सर्व काही पितृदोषाच्या लक्षणामुळे होतं. हे जे सर्व काही तुमच्या जीवनामध्ये अडथळे, अडचणी, संकटं येतात तर ते पितृदोषामुळेच येतात. कारण आपण पितरांची कोणतीच सेवा केलेली नसते, पितरांच्या स्मरणार्थ काही दानधर्म केलेलं नसतं. आपण पित्र कोण काय हे सुद्धा आपण बऱ्याच जणांच्या घरी असा प्रकार होतो की ते पितरांची कोणतीच सेवा केली जात नाही, त्यांना पित्र म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसतं. मग त्याच्यामुळे त्यांना या अडथळ्याला सामोरं जावं लागतं. पण या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पितृ दोष निवारणासाठी तुम्हाला साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. त्याला एक रुपयाचा खर्चसुद्धा तुम्हाला येणार नाही. एक रुपया खर्च न करता तुम्हाला पितृदोषासाठी या पंधरा दिवसात हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय दुपारी बारा वाजता करायचा आहे. सर्व अडचणी, अडथळे, तुमचा सर्व काही जो पितृदोष आहे तर तो सर्व काही हळूहळू नष्ट होण्यास मदत होते ते म्हणजे या उपायाने.
तर तो उपाय म्हणजे कोणता आणि तो तुम्हाला बारा वाजताच का करायचा, तर हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर आणि एकदम छोट्या माहितीच्या याच्यात सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि हा उपाय आवर्जून कडा करा. आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांसाठी हा उपाय आपण केलाच पाहिजे, जेणेकरून पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. पितरां पित्र जे आहेत तर ते आपल्यावर खुश राहतात आणि आपल्या जे काही अडथळे, जे काही संकटं येतात तर त्याचं हळूहळू निवारण होण्यास मदत होते. तुम्हाला काय करायचं आहे, या पितृदोषातच म्हणून नाही, या पंधरा दिवसातच म्हणून नाही, हा उपाय तुम्ही प्रत्येक आमोशाला सुद्धा करायचा आहे. प्रत्येक आमोशाला करा, तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हासुद्धा हा तुम्ही उपाय करायचा आहे. फक्त आणि फक्त कावळ्यासाठी तुम्हाला दररोज हा एक पदार्थ तुम्हाला ठेवायचा आहे. तो पदार्थ कोणता आणि तो का ठेवावा, बघा तुम्हाला काय करायचं आहे, कावळ्यासाठी तुम्हाला हा पदार्थ बघा, आता बऱ्याच कुणी छतावर ठेवतो, कुणी स्लॅबवर ठेवतो, कुणी पत्र्यावर ठेवतं. तर तुम्हाला एक आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला एक पदार्थ बनवायचा आहे, तो म्हणजे आळणी भात. बघा, आपण ज्यावेळेस भात बनवत असतो तर त्यात मीठ टाकत असतो, पण आपल्याला खाण्यासाठी म्हणा, नैवेद्यासाठी म्हणा, पण जो पितरांसाठी बनवलेला भात असतो तर तो आळणी भात आपल्याला बनवायचा असतो. आळणी भात बनवायचा आणि त्याच्यावर थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि उगं थोडंसं एक दोन थेंब दही टाकायचं, असा तुम्हाला नैवेद्य करायचा आहे. बघा, तुम्ही तीन प्रकारचे नैवेद्य करायचा आहे, म्हणजे तीन वाट्या तुम्हाला भात, तीन घास या भाताचे करायचे आहेत. एक घास जो आहे तर तो तुम्हाला कावळ्यासाठी तुमच्या छतावर ठेवायचा आहे. दुसरा घास जर आहे, तुमच्याजवळ जर गाय असेल तर तुम्ही तो गायला द्यायचा आहे. आणि तिसरा जो घास आहे तर समजा बघा, आता गावामध्ये, खेडेगावामध्ये विहिरी, तळे असतात, नद्या असतात, तर त्या नद्यामध्ये तुम्हाला तो विहिरीमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून जलचर प्राणी म्हणजेच मासे तो भात खाऊन जातात आणि त्यामुळे आपल्याला पितरांपर्यंत ती आपली सेवा पोहोचत असते. आणि जो कावळ्यानं जर हा भात खाल्ला तर आपले पितरांनी प्रत्यक्ष हा घास खाल्ल्यासारखं होतं आणि आपली केलेली सेवा ही पितरांपर्यंत जात असते. बघा, कावळा येऊ, कोणताही पक्षी येऊ, कोणत्याही पक्षाने ते खाऊन जाऊ, पण तो ठेवलेला भात हा कावळ्याने किंवा कोणत्याही पक्षाने खाल्लेला खूप म्हणजे खूप चांगला असतो. या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र हे धर्तीवर आलेले असतात, ते आपल्या उंबऱ्यावर उंबऱ्यावर बसलेले असतात आपले पित्र. मग त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा करायलाच पाहिजे, हा उपाय करायलाच पाहिजे. आवर्जून या पंधरा दिवसात तुम्हाला ही सेवा आपल्या पितरांसाठी अवश्य करा. मग तुम्हाला हे तीन घास नाही करणं झालं तर तुम्ही फक्त आणि फक्त कावळ्यासाठी एक घास करायचा आहे. आळणी भात, दही आणि त्याच्यावर काळे तीळ टाकून तुम्हाला तो छतावर ठेवायचा आहे, स्लॅबवर ठेवायचा आहे किंवा पत्र्यावर ठेवायचा आहे. दिवसभरातून कावळा कधी ना कधी तो घास खातो आणि शिवतो, जेणेकरून आपले पित्र हे तृप्त होतात आणि आपल्या पितरांपर्यंत तो ते अन्न पोहोचतं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी आपल्याला थोडाफार आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांनाही वाटतं की आपले जे काही आपले पुढील जे पिढी आहे तर ते आपल्याला स्मरण करतात, ते आपली सेवा करतात, तर त्याच्यामुळे ते सुद्धा आपल्यावर खुश होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात. आणि या जे काही छोटे छोटेसे उपाय, आता बऱ्याच जणांना काय वाटेल की कावळ्याला कुठे भात टाकल्याने पितृदोष नष्ट होतो का, असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण बघा, ही हे जे छोटे छोटेसे उपाय जे आहेत ना तर ते एकदम साधे आणि सोपे दिसायला वाटतात, पण याच्यातूनच सुरुवात होते आपला पितृदोष हळूहळू नष्ट व्हायला. कारण कावळ्यांना घास घातलेला हा खूप म्हणजे खूप प्रभावी असतो, म्हणजे खूप छा चांगली गोष्ट असते की कावळ्याने आपल्या दररोज येऊन घास खाणे किंवा अमावस्याला खाणे किंवा या पंधरा दिवसात कावळ्याने जर दररोज तुमच्या घरी येऊन जर घास खाल्ला तर समजा की तुमचे पूर्वजांनी हा घास खाल्लेला असतो आणि त्यांची सेवा आपल्याकडून झालेली असते. हे सर्व काही जे छोटेसे उपाय आहेत तर ते तुम्ही आवर्जून करा, कारण या छोट्या उपायानेच हळूहळू आपला पितृदोषही नष्ट व्हायला मदत होते. आणि जे काही दिवा लावण्याची म्हणा, पितृ अष्टक, पितृस्तुती जे म्हणण्याचे जे उपाय मी सांगितलेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून करा, कारण या लहान सहान उपायानेच आपल्या जीवनातील आपल्या घराला लागलेला पितृदोष नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्हिडिओ व्यवस्थित भेटतील. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.